मैत्रिणींनो, मटण करताय मग अशा प्रकारचा मसाला तयार करा. मटण एकदम सुंदर होतं, झणझणीत आणि चवीला पण खूप सुंदर होतं. नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत मटणासाठी वाटण कसे तयार करायचे आणि काय काय साहित्य घ्यायचं ते. चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि असेच व्हिडिओ मजेशीर पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला subscribe नक्की करा. आपण आता गरम मसाला काय काय घ्यायचा आहे तो पाहूया. तर इथे मी चहाचा चमचा वापरलेला आहे आणि दोन चमचे धणे, दोन एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा खसखस, थोडीशी जायपत्री, एक मोठी वेलची, पाव चमचा शहाजिरं, चार तुकडे दालचिनीचे, असं हे सर्व प्रमाण घेतलेलं आहे. आणि ते मंद गॅसवर थोडा वेळ जरासंच भाजून घ्यायचं आहे. तर मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व गरम मसाला एकत्र करून गॅसवर भाजत ठेवलेला आहे. गॅस बारीक करून मला भाजायला हे पाच मिनटं लागलेली आहे. तर आपला गरम मसाला इथे भाजून झालेला आहे. आता आपण तो ताटलीमध्ये काढून घेऊया. मध्ये मध्ये असा हलवत बसायचा आहे. गरम मसाल्याचे सर्व साहित्य घेऊन झाले. आता बाकीचे पाहूया. तर इथे मी दीडशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. खोबरे कसं किसायचं ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि तीन कांदे मी चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा आहे, दोन मीडियम कांदे आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि दोन लसणीचे कांदे मी इथे सोलून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता मिक्सरला कसं लावायचं ते पाहूया. तर मी प्रथम खोबरं आणि गरम मसाला मिक्सरला लावून घेतलेला आहे. असं लावलं तर खोबरं खूप बारीक होतं आणि गरम मसाला पण खूप बारीक वाटून होतो. आणि नंतर मी कांदा, लसूण आणि कोथिंबीर असं मिक्स करून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे सर्व वाटण माझं तयार झालेलं आहे. आता फक्त मिक्स करायचं आहे. तर आपण हे सगळं आता मिक्स करून घेऊया. आधी मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं, पण ते सर्व मिक्स होत नव्हतं, म्हणून शेवटी मी हातानेच सर्व मिक्स करायला घेतलेलं आहे. आता आपले इथे मटणाचे वाटण तयार आहे. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.